21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर तालुक्यातील निमोन आणि कऱ्हे या दोन्ही गावच्या सरहद्दीवर श्री खंडोबा मंदिर देवस्थान संस्थान आहे. या देवस्थानचा कारभार ट्रस्टचे अध्यक्ष रामा काशीराम तपासे हे गेली अनेक वर्षांपासून पाहत होते.
आहे आणि या संस्थेमुळे ह्या लोकांनी इकडच्या
त्यांचा मृत्यू झाल्यावर त्यांची मुलगी शीतल रामा तपासे यांनी धर्मादाय आयुक्तांकडे पत्रव्यवहार केला होता. त्या पत्रव्यवहारानंतर शीतल रामा तपासे यांची या ट्रस्टच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली गेली. आजही शीतल रामा तपासे हे या श्री खंडोबा देवस्थान संस्थानच्या अध्यक्ष आहेत. या देवस्थानमध्ये पूजा अर्चा करण्यासाठी एका पुजाऱ्याची नेमणूक केली होती. मात्र देवस्थानच्या अध्यक्षा शीतल रामा तपासे या असताना देखील हा पुजारीच्या देवस्थानचा कारभार पाहायचा. त्या मंदिरासाठी मिळणारी देणगी हा पुजारी स्वतःच घेऊन जायचा. तसेच भक्तांकडून आलेली मदत देखील स्वतःसाठी वापरायचा, असा आरोप देवस्थानच्या अध्यक्षा शीतल रामा तपासे यांनी केलाय. त्या पुजाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी शीतल तपासे यांनी पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्याकडे केली होती. खंडोबा मंदिर देवस्थान संस्थान आणि त्याचा संपूर्ण परिसराचा ताबा हा संस्थेची कायदेशीर ट्रस्टी आणि अध्यक्ष म्हणून मला मिळावा असा अर्ज शीतल तपासे यांनी पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्याकडे केला होता. पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या आश्वासनानंतर अध्यक्षा शीतल तपासे हे आज देवस्थानच्या ठिकाणी गेल्या होत्या. याबद्दल त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
मी शीतल तपासे, खंडोबा देवस्थान संस्थान, सिब्बल टेकडीगड, निमोन, ट्रस्टी अध्यक्षा. गेल्या 7-8 पिढ्यांपासून या मंदिराची देखभाल, पूजा अर्चा आम्हीच करतो. काठी पालखी देखील आमच्याच घरात नाही येते. पण जो सेवक आम्ही इथे नेमलेला होता त्याने मधल्या काळामध्ये खूप काही जनतेची लूट केलेली आहे आणि ती लूट न होता प्रशासकीय कार्यालयाकडे देखील मी धाव घेतलेली आहे. धर्मदाय आयुक्त यांनाही कळवलेलं आहे. त्यापुढे जे काही व्यवहार होतील ते फक्त ट्रस्टी अध्यक्ष याच खात्यावर होणार आहे. कारण अधिकृत ट्रस्टी यापूर्वी ट्रस्टी होते ते माझे वडील रामा काशीराम तपासे. जवळपास 1952ची ही संस्था आहे आणि ह्या संस्थेला देखील 7.5 हेक्टर जमीन दिलेली आहे. म्हणजे एवढं इनाम जमीन असताना ह्या संस्थेचं उत्पन्न देखील खूप जास्त आहे आणि या संस्थेमुळे ह्या लोकांनी, इकडच्या स्थानिक लेवलच्या लोकांनी माझ्यावरती अन्याय अत्याचार करून हे संस्थान बळकवण्याचा प्रयत्न केला. परंतु हे संस्थांची ट्रस्टी अध्यक्षा म्हणून तशी न्यासाच्या रेकॉर्डला PTR रजिस्टरला माझ्या नावाची नोंद आहे. त्यामुळे या पुढील सगळे व्यवहार हे सगळे माझ्याच हातात आहे आणि या अगोदरही मीच केलेले आहेत.
याचं जे काही ऑडिट आहे ते दरवर्षीप्रमाणे मी चॅरिटी कमिशनर यांना देते आणि यापुढे माझ्यावरती असे अन्याय अत्याचार होतील तर मी कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात येणार आहे संगमनेर पोलीस स्टेशनला. याची सगळ्यांनी नोंद घ्यावी व येत्या मकर संक्रांतीच्या ट्रस्टच्या वतीने तुम्हा सर्वांना गोड गोड शुभेच्छा. हा विजय आपला नसून निमोण गावची संस्थान ट्रस्टी अध्यक्षा यांचा आहे, कारण या संस्थेच्या अध्यक्षांनी भरपूर काही झटापट करून जो काही संघर्ष केला तो एकटीचा आहे. यानंतर ह्या मंदिरासाठी नवीन पुजाऱ्यांची नेमणूक केली जाणार आहे. माझा मोबाईल क्रमांक आहे 9284816486. त्यांनी सगळ्यांनी जे काही डोनेशन असतील, कुठल्याही पावत्या वर्गणी जमा करायची असेल तर याच ट्रस्टशी संपर्क साधावा. डुप्लिकेट जे बरखास्त केलेले आहे त्या कुठल्याही ट्रस्टशी संपर्क साधू नये.
धर्मादाय आयुक्तामध्ये अध्यक्षा शीतल रामा तपासे यांची नोंद असून त्यांचा संपूर्ण अधिकार या देवस्थानवर आहे. निमोन आणि कऱ्हे ग्रामस्थांना देखील या प्रकरणी त्यांनी कळवलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.